हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आम्ही रात्री बर्थडे पार्टीसाठी गेलतो. आमच्या शेतात तिथं बड्डे असल्यामुळे गावातनंच आम्ही जातानाच गिफ्ट घेऊन गेलतो. पण एक मोठा घोटाळा झाला. तिथं होते Twins बेबींचे बर्थडे, त्याच्यामुळे आम्ही एक गिफ्ट घेऊन गेलो आणि दोन बेबींचे बड्डे असल्यामुळे सगळा गोंधळच झाला. आमच्या शेताच्या समोर त्यांचा बंगला आहे, तेथे बर्थडे होता. वस्ती असल्यामुळे तेथे दुकानेही नव्हते दुसरे. हा आमच्या शेताकडे जाणारा रस्ता. रस्त्याचे कामे चालू असल्यामुळे काही ठिकाणी खास फुलगे लागत होते, काही ठिकाणी रस्ता उकरायचा राहिला होता. तेथे गेल्यावरती आम्हाला समजले Twins बेबी आहेत. आम्हाला माहीतच नव्हते की दोन मुली जुळ्या आहेत म्हणून. फायनली आम्ही पोहोचलो आमच्या शेतामध्ये. हे ह्या साईडचं आमचं शेत आहे, उजव्या साईडचं, आणि ह्या साईडला त्या बेबींचा बंगला आहे. खूप छान डेकोरेशन केले होते. खूप गोंडस व क्यूट बेबी होत्या. ओवाळायचं झाल्यानंतर खूप मुली रडायला लागल्या म्हणून केक कटिंग करून घेतले.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday.
Finally मी पोहोचले गिफ्ट देण्यासाठी वरती. नंतर नंबर आला जेवणाचा. बुफे जेवण असल्यामुळे खूप गर्दी होती. पुलाव राईस, पनीरची भाजी, पुरी, पापड, लोणचं, केक, गुलाबजाम असे मेनू होते. खूप टेस्टी आणि स्पायसी जेवण होते.
केक.
केक.
घेऊ का बाबा?